नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहराच्या मध्यभागी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. याचं कारण असं आहे की सोमनाथ डाके हे एक सामाजिक कार्यकर्ता आणि अन्यायाच्या विरोधात प्रतिकार करण्याची या व्यक्तीची क्षमता आहे. सतत हा व्यक्ती सर्वसामान्यासाठी अगर आपल्यावर स्वतःवर अन्याय झाला तर त्या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी हा व्यक्ती लढत असतो. अशाच पद्धतीनं पोलीस प्रशासनाला ज्या माणसानं अंगावर घेतलं, याचं कारण असं आहे की पोलीस प्रशासनाच्या काम चुकार कारभाराबद्दल या व्यक्तीने विविध ठिकाणी अर्ज दिलेत, तरी सुद्धा जातीय द्वेषातून या व्यक्तीच्या तक्रारीला ॲट्रॉसिटी ॲक्टच्या कायद्यानुसार गुन्हे नोंद करावे आणि जाणीवपूर्वक एका विशिष्ट जातीचा हा व्यक्ती आहे म्हणून या व्यक्तीच्या कामाला डावलण्याचं काम पोलीस प्रशासन करत आहे, अशा पद्धतीची यांची तक्रार आहे. आणि या तक्रारीच्या माध्यमातून उद्या चोवीस तारखेला हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे ठिय्या आंदोलन करणार आहेत कायमस्वरूपी. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत यांचं आंदोलन चालू आहे, कारण अन्यायाचा प्रतिकार केल्याशिवाय मी थांबणार नाही, असंच सोमनाथ डाके यांचं मत आहे. आपण विचारूया त्यांना नेमकं कुठं कुठं तक्रारी केल्यात, तक्रारी करण्याचं कारण काय आणि कशा पद्धतीनं तुम्हाला न्याय मिळाला नाही हे आपण त्यांनाच विचारूया. आपल्या सोबत आहेत सोमनाथ डाके साहेब. बोला साहेब, कसं आहे नेमकं काय प्रकार आहे?
प्रथम मी आपल्या खडतर प्रवासाचे आभार मानतो, कारण का तर मी अनेक ठिकाणी गेलो की माझ्या प्रश्नाला कुणीतरी वाचा फोडावी, परंतु आतापर्यंत वाचा कुणी फोडलं नाही, भीतीपोटी की माझं काय होईल.
हां,
परंतु मी असं म्हणतो की खडतर प्रवासामुळं आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला खरोखरच न्याय मिळेल आणि माझी माझ्या प्रश्नाला वाचा फुटेल, म्हणून मी आपल्या चॅनलचं अभिनंदन करतो आणि आभारी मानतो.
तुम्ही तक्रारी कशामुळे दिल्यात नेमकं?
तक्रारी मी तक्रारी माझ्या एकूण चार तक्रारी आहेत.
बर.
एकूण चार तक्रारी अशी की एक बनावट लेटर पॅड प्रकरणातलं प्रकरण आहे.
बर.
नंबर दोनचं प्रकरण शासकीय अभियोक्ता शरद बी जाधवर यांच्या विरोधातलं आहे.
बर.
तिसरं प्रकरण तुळजापूर येथील भूखंडाचं आहे.
बर.
बनाव तेही शंभर रुपयाच्या बॉन्डवर माझे भूखंड दुसऱ्यांनी गळण गिळंकृत केला त्या अधिकाऱ्याच्या सौजन्याने. आणि चौथं प्रकरण म्हणजे अवैध कब्जा, म्हणजे एखाद्याच्या एस सी सदस्याच्या भूखंडावर गैर एस सी सदस्यानं अवैधरित्या अतिक्रमण केलं, ती ॲट्रॉसिटीमध्ये येते, तर त्याचा देखील मी सतत पाठपुरावा करीत आहे. ही चारही प्रकरणं पोलीस खात्याच्या यंत्रणेकडे दिलेली आहेत, पण एकाचेही त्यांनी आतापर्यंत दखल घेतलेली नाही.
बनावट लेटर पॅड नेमकं कशाचा, कुणी छापला आणि त्या लेटर पॅडचा गैरवापर कुठे केला, काय नेमकं काय प्रकार, काय
हो, बनावट लेटर पॅड म्हणजे आपल्या इथं उस्मानाबाद गृहनिर्माण सहकार सोसायटी आहे.
काय सोसायटीचं नाव काय?
उस्मानाबाद गृहनिर्माण सोसायटी, त्या सोसायटीचे चेअरमन हयात नाहीत.
सोसायटीचं नाव ते. बर, हयात नसणारे चेअरमन कोण होते?
ते चेअरमन व्यंकटेश हंबीरे, हा मुख्य संपादक होते, ते हयात नाहीत.
बर, संघर्ष पेपरचे मुख्य संपादक बर, हा,
त्यांनी ओपन केलेली ही एकोणीसशे बासष्टची गृहनिर्माण सोसायटी आहे.
बर.
त्याच्यानंतर काय झालेलं आहे, गृहनिर्माण सोसायटी अवसानात आहे, म्हणजे क कार्यान्वित नाही.
बर,
कार्यान्वित नसताना त्या लेटर पॅड संघटनेचं आपल्या गृहनिर्माण संस्थेचं लेटर पॅड, त्याचा शिक्का ही बनावट कर डुप्लिकेट तयार केलं आणि त्या डुप्लिकेटवर माझी तक्रार सिटी सर्वे आणि मंडल अधिकारी कार्यालयाकडे दिली.
बर, बनावट शिक्का आणि सही करणारा माणूस कोण?
बनावट शिक्का आणि सही करणारा व्यंकटेश हंबीरेचा मुलगा संतोष हंबीरे.
मग संतोष हंबुरे यांना त्यांचे वडील है ना व्यंकटेश हंबीरे यांनी वारसाचा हक्क दिला असेल का, का दिलाय का नाही, काय नेमकं आहे?
हो हो, हम्म. सोसायटीमध्ये वारसाचा हक्क चलत नाही.
बर
सोसायटीची कसं आहे, लोक सभासदामधून निवडून दिलेले असते, त्यामुळे वारस इथं नसतो.
बर बर. मग तशा पद्धतीचं काय पत्र वगैरे आबा हंबीरेंनी संतोष हंबीरेंना दिलंय का, बाबा माझ्या नंतर हा सोसायटीचा कारभार तूच चालव, तुला ते पूर्ण अधिकार देण्यात आलेले आहेत, अशा पद्धतीचं काय आहे का?
हा, तशा पद्धतीचे काय नाही, सोसायटी कार्यान्वितच नाही, त्यामुळे प्रश्न पत्र द्यायचा प्रश्न येत नाही आणि पत्रही दिले नाही.
बर बर बर. मग तुमची मागणी काय होती त्याच्या बाबतीत?
माझी अशी मागणी आहे की बाबा ह्यांनी बना चेअरमन एक्सपायर झाले म्हणजे मृत्यू पावले आणि संस्था कार्यान्वित नाही, त्या काळात त्यांनी अकरा सात दोन हजार तेवीस, चौदा सात दोन हजार तेवीस ही दोन लेटर पॅडवर माझी तक्रार केली की ह्यांचा फेर घेऊ नका म्हणून.
हा, बर, हा,
एक सिटी सर्वेला दिलं आणि एक मंडल अधिकाऱ्याला दिलं, तलाठी कार्यालयात. ही दोन्ही पत्र वेगवेगळ्या तारखेला जाहीर प्रकटन निघायच्या अगोदर नियम कसा आहे, ज्यावेळेस जाहीर प्रकटन निघेल पंधरा दिवसानंतर ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, परंतु ह्या दोघांना गडबड झालती, त्या अगोदरच ऑब्जेक्शन घेऊन टाकलं ह्यांनी.
यांचा ऑब्जेक्शन घेण्याचा अधिकार पोहोचतो का त्यांना?
ही सदस्य नाहीत, त्या संस्थेचे पदाधिकारी नाहीत त्या काळात, तरी परंतु बनावट लेटर पॅड तयार करून त्यांनी ऑब्जेक्शन घेताना अधिकार नाही.
हा बर बर
ती तक्रार खोटी, वेग आणि बोगस आहे.
मग याच्यावर तुम्ही कोणाकडे तक- न्याय मागितला होता?
मी या संदर्भात पोलीस स्टेशनला न्याय मागितला की बाबा ही बनावट लेटर पॅड आहे, ती पुरावे सोबत जोडले, ॲट्रॉसिटीचा कायदा सोबत जोडला आणि पोलीस स्टेशनला तक्रार दिली. पोलीस स्टेशनने त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही.
कोणत्या पोलीस स्टेशनला दिला?
शहर पोलीस स्टेशनला तिथे सलीम शेख म्हणून दीड वर्षापूर्वीपासूनचा मी आतापर्यंत त्याचा पाठपुरावा करालोय.
शहर पोलीस स्टेशनला. का कोणत्या तारखेला? का कोणत्या तारखेला? सलीम शेख दीड वर्ष नाहीत पोलीस स्टेशन त्याच्या बर
नाही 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 अगोदरपासूनचा आहे. ते ज्यावेळेस आले नवीन त्यावेळेस मी त्यांना भेटलो, तरी त्यांनी काय केलेलं नाही.
बर
त्यांनी काय केले नाही म्हणून मी काय केलं, पुन्हा डी वाय एस पीना भेटलो, पुराव्यासहित भेटलो किंवा अशी अशी माझी तक्रार आहे, त्याच्यावर बोल स्वप्नील राठोडना भेटलो.
हा. स्वप्नील राठोड साहेबांना कधी केली तक्रार तुम्ही?
त्याच्यानंतरच केली, एक तीन चार महिन्यापूर्वी केली.
त्यांचं काय म्हणणं आलं डीवायएसपी साहेबाचं?
मग ते डी वाय एस पी साहेब म्हणले मी विचार करून तुम्हाला सांगतो, दोन दिवसांनी या.
हा.
मी दोन दिवसांनी गेल्यानंतर उडवडवीची उत्तरं दिली.
बर.
म्हणजे त्यांची मानसिकता नव्हती त्यांच्यावर गुन्हा दाखल करायची.
बर. का कारण काय मानसिकता नसण्याचं कायद्यात बसत असताना?
त्या मानसिकता कायद्यात बसत असताना त्यांची मानसिकता मनुवादी आहे.
बर
हा, मनुवादी मानसिकता असल्यामुळं आणि जातीय द्वेष असल्या कारणाने माझ्या तक्रारी गांभीर्याने घेतली नाही त्यांनी.
बर.
मग मी त्याच्यानंतर काय केलं, मी एस पी साहेबाकडे गेलो, नवीनच आलते एस पी साहेब संजय जाधव सर, संजय जाधव साहेबांना भेटलो मी की साहेब माझी अशी अशी तक्रार आहे, मग गांभीर्याने कोण घेत नाही, हलक्यात घ्यायली ती म्हणलं.
हा. संजय जाधव साहेब. हा.
मग त्यांनी ती तक्रार वाचली, म्हणले तुम्ही डी वाय एस पीकडे गेलतो का? डी वाय एस पी समोरच बसले होते. मी म्हणलं ते काय करत नाहीत साहेब, म्हणून मी तुमच्याकडे आलो म्हणलं.
बर.
हां, मग त्यांनी मग ती वाचून मी विचार करतो आणि तुम्हाला सांगतो म्हणले.
बर.
अजून विचारच करायला लागले ते.
नाही नवीन आलेत ना ते, किती दिवस झाले विचार करायला?
तीन महिने झाले ना, एवढे दिवस असते का विचार करायला?
आज तीन महिने. बर, मग पुढे काय केलं तुम्ही?
पुढे मी मी काय केलं, मग त्या त्या अगोदरच मी दिल्ली आयोगाला तक तक्रार दिली ती की ही बनावट लेटर पॅड प्रकरणाची चारपैकी ही एक तक्रार आहे.
हा.
मग दिल्ली आयोगाने काय केली, अठरा अठरा बारा दोन हजार तेवीसची तक्रार त्यांनी काय केले, एस सी आयोग पुण्याला पाठवली. पुण्याने काय केले, एस पीला नोटीस दिली की हे हे असं आमच्याकडे प्रकरण आलेलं आहे आणि तीनशे अडतीस प्रमाणे ह्यांच्यावर कारवाई करा, कारवाई कारवाई करा आदेश आहे.
कारवाई करा असे आदेश आहेत का? कधी कधीचं पत्र आहे?
हे पहा,
दाखवा इकडे दाखवा कॅमेरा.
हा ही सुप्रिटेंडेंट ऑफ एस पीना एस पीनं पत्र आहे पाच सहा दोन हजार चोवीसचं, बरोबर आहे.
बर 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 बरोबर.
ह्याच्यावर त्यांनी काहीच केलं नाही.
हा म्हणजे सहा महिने झालं म्हणा की.
हो काय त्यांनी एवढं सुद्धा सहा महिने झाले.
बर बर.
मग पुन्हा काय केलं त्यांनी एस पीला नाही नाही एस पीना पुन्हा रिमाइंडर दिलं ह्या तारखेला एकोणीस सात चोवीसला रिमाइंडर दिलं, तरी काय केलं नाही.
हा राहू द्या राहू द्या पुढं पुढं. हा बर. हा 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 बर बर
म्हणजे एवढी निष्क्रियता.
बर
पुन्हा दुसरं रिमाइंडर दिलं दोन आठ चोवीसला, तरी काय केलेलं नाही.
बर बरोबर बर
मग मी काय केलं, हे काय करत ही ही दिल्ली आयोगाला पाठवलेली पत्र, ही दिल्ली आयोगाकडून
बर बर. दिल्ली आयोगाच्या पत्रामध्ये काय म्हणला तुम्ही, काय म्हणला तोंडी सांगा.
की उचाब्रू वस्तीत मला हे दोघं जर राहू देत नाहीत, हंबीरे आणि पाटील या दोघांनी बनावट तक्रार.
हा हा का राहू देत नाही, कोणत्या जातीचा आहे म्हणून?
मी मागासवर्गीय एस सी समाजाचा मागासवर्गीय एस सी समाजा महार जातीचा आहे आणि त्या ठिकाणी आजूबाजूला सगळे उचाब्रू जातीचे आहे.
हा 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 ही मुद्दा क्लिअर होते.
हा उचाब्रूच्या असल्यामुळे मी एकटाच मागासवर्गीय आहे, त्याला हाकलून द्यायचं.
हा किती प्लॉट आहे तुमचे?
माझे एका साईडला तीन आणि एका साईडला तीन असे सहा प्लॉट आहेत.
बर बर.
मग त्यांना ते बघवलं नाही, त्यांना वाटलं होतं की आपल्याला मॅनेज वगैरे होईल, एखादा प्लॉट देईल वगैरे काय तर त्यांचं असेल मानस.
हम्म पण ते नाही.
हा मग त्यांनी मी मॅनेज झालो नाही ना, मी त्यांना विचारायला गेलो नाही, मी आपलं कायदेशीर सगळ्या प्रकारे भांडा लागलोय, परंतु माझी दखल कुणीच घेतली नाही.
बर बर.
निदान
आता पुढे काय केलं तुम्ही? दखल घेतली नाही.
हा ही दखल
आता ही मुद्दा क्लिअर झाला. तुम्ही आता काय करणार आहेत? कुणाकडे दाद मागितले?
मग ही दखल घेतली नाही म्हणून मी D Y S P Swapnil Rathod, S P Sanjay Jadhav या दोघांची तक्रार मुंबई प्राधिकरण तक्रार दिली, तक्रार केली मुंबईला.
हा हा Sanjay Jadhav साहेब. हा दोघांची तक्रार केली. बर, काय म्हणणं तुमचं त्याच्यात?
त्यांचे ह्यांनी ॲट्रॉसिटी प्रकरणात दखल घेत नाही म्हणून ह्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करा, म्हणजे ही सहकार्य करतात ना.
बर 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 बर. आता तुम्ही चोवीस तारखेला उद्या है ना ठिय्या आंदोलन घेणार आहात, मग काय कारण आहे, तुमची मागणी काय त्याच्यात?
हा हो बरोबर आहे. माझी मागणी अशी आहे की स कायद्याप्रमाणे चार प्रकरणात आहे, चारही प्रकरणांनी संबंधितावर गुन्हा दाखल करावा.
हा म्हणजे यांनी कामात कुचराई केली म्हणून गुन्हा नोंद करा आणि त्या सोसायटीमध्ये गैरकारभार केलाय म्हणून त्यांच्यावर कोणता गुन्हा नोंद करा?
जर त्यांनी गुन्हा दाखल केले हाय काय गुन्हा नोंद करा, कार केले हा त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करा, गुन्हा नोंद करा, मागणी केलेली आहे.
ॲट्रॉसिटीचाच गुन्हा नोंद करा अशी जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी केलेली आहे. आणि उद्या तुमचा ठिय्या आंदोलन आहे.
हे आंदोलन ॲट्रॉसिटी प्रकरणात असं आहे, एखाद्या गैर एस सी सदस्यानं जर निरापराध एस सी सदस्याच्या विरुद्ध एखादा खोटा पुरावा तयार केला तर ते ॲट्रॉसिटी प्रकरणात गोवला गोवता येतो.
बाकी काय अजून गोवता येतो म्हणजे चला कायद्याच्या नियमाप्रमाणे कारवाई करावी अशी तुमची मागणी आहे.
असं ॲट्रॉसिटी कायद्यात मी जोडलंय त्यांना का मागणी आहे. ही एक प्रकरण झालं, असे तीन
नाही नाही अशा असू द्या ना, आता सगळे चार पाच प्रकरण आहेत ना तुमचे.
हा चार प्रकरण आहे.
तर हे आहेत सोमनाथ डाके साहेब, यांच्या विविध अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी विविध ठिकाणी दिलेले जे अर्ज आहेत त्या अर्जाला एक महार जातीचा एस सी मधला एक व्यक्ती आहे म्हणून जाणीवपूर्वक उच्च प्रभू असणाऱ्या लोकांनी या लोकांना न्याय दिला नाही. सोमनाथ डाके साहेबांना नियमाप्रमाणे न्याय द्यावा असं वरिष्ठांनी आदेश काढलेले आहेत. एस पी साहेबाला, डी वाय एस पी साहेबाला आणि शहर पोलीस स्टेशनला याची माहिती दिलेली आहे. जे कोण दोषी असतील त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि सोमनाथ डाके यांना नियमाप्रमाणे न्याय द्यावा. विनाकारण न्याय मागतोय अशातला भाग नाही, जी योग्य आहे तो न्याय द्यावा अशी मागणी आहे. आणि ही मागणी आत्तापर्यंत पूर्ण झालेली नाही म्हणून उद्या चोवीस तारखेला चोवीस एक दोन हजार पंचवीस म्हणजे गणतंत्र दिवस सव्वीस तारखेला आहे आणि हा ध्वज आम्ही फडकवू देणार नाही. आणि जरी फडकला तर देशातल्याच माणसाला न्याय मिळत नाही तर आम्ही न्याय कुणकड मागावा म्हणून स्वतंत्र अधिकार या गणतंत्र दिवसा दिवशी आम्हाला न्याय मिळावा अशीच मागणी आहे. तर बघूया उद्या चोवीस तारखेला काय न्याय मिळतो ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.